आणि या ग्राउंड झिरो रिपोर्ट नंतर आपण थेट जातोय पुन्हा एकदा आमच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकाच्या दिशेनं, ज्या ठिकाणी आता मॉकड्रिल सुरू आहे. युद्ध सज्जता चाचणी आहे आणि त्या ठिकाणी आता सैन्य दल उपस्थित आहे. युद्ध सज्जता चाचणी त्या ठिकाणी होते. आपण पाहतोय दृश्यांमध्ये थेट दृश्य खास Jai Maharashtra वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी. मुंबईमध्ये मॉकड्रिल सुरू झालंय. मॉकड्रिलची तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये मॉकड्रिल सुरू होईल. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची ही दृश्य आहेत जी आत्ता आपण पाहतो आहोत. पहलगाम हल्ल्याला भारतीय हवाई सैन्यानं थेट प्रत्युत्तर दिलं. मुंबईमधली ही दृश्य आत्ता आपण पाहतो आहोत. सैन्य दल मॉकड्रिल त्या ठिकाणी सुरू झालाय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणची ही दृश्य आहेत. आपण थेट प्रेक्षकांसाठी ही दृश्य या ठिकाणी दाखवतो आहोत. मॉकड्रिल त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. कशा पद्धतीनं युद्धजन्य स्थिती जर निर्माण झाली तर कोणत्या पद्धतीच्या दक्षता आपल्याला घ्याव्या लागतील, नागरिक म्हणून कशा पद्धतीनं आपल्याला सैन्याला मदत करावी लागेल, सहकार्य करावं लागेल, त्याच पद्धतीनं स्वतःचं रक्षण आपण कशा पद्धतीनं करू शकू या संदर्भातली ही युद्ध सज्जता चाचणी आहे. नागरिकांना या सगळ्या संदर्भातलं प्रशिक्षण देखील या ठिकाणी देण्यात येत आहे. N S S N C सीचे काही कॅडेट्स देखील या ठिकाणी बोलवलेले आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. पंकज, आपण मुंबईतलं हे मॉकड्रिल पाहतो आहोत. अतिशय शिस्तबद्ध रीतीने हे मॉकड्रिल सुरू झालं आहे.
मॉकड्रिल जे आहे ते सुरू झालेलं आहे. आपण बघतोय पाऊस मुंबईत कालपासून सुरू आहे आणि त्या ह्याच्यात सुद्धा मॉकड्रिल जी आहे ती आपल्याला इथे सुरू असलेली पाहायला मिळते. मुंबईच्या क्रॉस मैदानमधलं हे मॉकड्रिलचं दृश्य आपण बघतोय.
जी
तिथे हल्ला झाल्यानंतर तिकडे उपस्थित असलेल्या नागरिकांनी कसं जमिनीवरती झोपायचं, तिथे पोलीस यंत्रणा कसं काम करणार, कशा पद्धतीने त्यांना रेस्क्यू केलं जाईल याची प्रात्यक्षिक इथे दाखवतायत. आपण बघतोय लोकांना जे आहे ते छातीवरती करून तोंड जमिनीच्या दिशेनं करून झोपण्याचे आदेश यावेळी दिले जातात आणि तांत्रिकदृष्ट्या हे सुरक्षित असतं लोकांसाठी की अशा या पोझिशनमध्ये झालं झोपणं. त्याच्यानंतर बाजूला आपण बघतोय आग जी आहे ती लागलेली असं तयारी करण्यात आलेली आहे.
जी
मोठी इमारत आहे, त्याच्या इमारतीच्या भिंतीवरून दोर टाकून जे आहे ते खालती उतरण्याचा सराव सुरू आहे. रॉक क्लाइम्बिंग त्याला म्हणतात. आपण बघतोय वेगवेगळ्या प्रकारची प्रात्यक्षिक इथे केली जात आहेत.
जी
सिच्युएशन उद्भवल्यानंतर जेव्हा बॅरिकेडिंग केलं जातं, आता जी दृश्य दिसत आहेत त्याच्यामध्ये आपण बघतोय की एक फीत लावली जाते. जेव्हा एखादी घटना घडल्यानंतर यंत्रणा येऊन तो एरिया कॉर्डन ऑफ करते तेव्हा त्या भागामध्ये जी फीत लावली जाते ती फीत लावून दाखवली जी आहे ती जाते. आपण बघतोय मुंबईमध्ये क्रॉस मैदानची ती दृश्य आपण बघत होतो. मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी मॉकड्रिल सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता जी दृश्य आहे ती C S M T स्टेशनची आहेत. सी एस एम टी स्टेशनवरती आपण बघतोय की कशा पद्धतीनं डॉग स्क्वॉड असेल किंवा हातामध्ये अत्याधुनिक शस्त्रास्त्र असलेले जवान जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. सी आर पी एफ असेल किंवा आर पी एफ असेल, जी रेल्वे पोलीस असतील, या सगळ्यांची जी आहे ती तयारी आपल्याला इथे पाहायला मिळते.
जी
जर का अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा सामना करायचा, कशा पद्धतीनं नागरिकांनी वागायचं, यंत्रणेसाठी सुद्धा जे आहे ते कशा पद्धतीनं ही परिस्थिती हँडल करायची, या सगळ्याची ही मॉक ड्रिल आहे. काल भारतानं पाकिस्तान
पंकज, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला आपल्या प्रेक्षकांसाठी सांगावी लागेल की अशा पद्धतीनं ज्यावेळेला शासकीय यंत्रणा अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्यासाठी राबवत असतात, आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती व्हावी, उद्या युद्धजन्य स्थिती निर्माण झालीच तर नागरिकांनी कशा पद्धतीनं स्वसंरक्षण करावं या संदर्भातलं हे सगळं मॉकड्रिल आहे.
आपण आपण बघतोय अतिशय महत्वाची आणि दृश्य जी आहेत ते आपल्याला दिसत आहेत. रोपवरनं दोरीवरनं जे आहे ते खालती जर का अशी घटना घडली तर कसं आणलं जाईल याचं प्रात्यक्षिक आपण बघतोय. थेट दृश्य आहेत. आजार माफ करा, क्रॉस मैदानची मुंबईच्या मुंबईच्या ज्या अनेक ठिकाणी आज मॉकड्रिल झाली त्यातली ही महत्वाची मॉकड्रिल इथे असं आपण म्हणू शकतो. कारण उंच इमारतीवरती जेव्हा हल्ला होईल त्या उंच इमारतीमधनं लोकांना कशा पद्धतीने रेस्क्यू केलं जाईल रेस्क्यू केलं जाईल याची प्रात्यक्षिक.
नक्कीच नक्कीच.